नमस्कार मित्रांनो, समांतर रेषा आणि छेदिका या प्रकरणातल्या सराव संच 2 मध्ये दिलेली उदाहरणं आता आपण सोडवणार आहोत. तर आत्ता तुम्हाला स्क्रीनवर दिसतंय ते पहिल्या प्रश्नातलं पहिलं उदाहरण आहे. या पहिल्या प्रश्नात दोन उदाहरणं आहेत, त्याच्यातलं हे पहिलं उदाहरण आहे. तर काय दिलं या उदाहरणात, तर M आणि N अशा दोन समांतर रेषा दिल्यात आणि P ही त्यांची छेदिका आहे आणि आपल्याला दोन कोन दिलेत, 3x आणि x असे दोन कोन दिलेत आणि आपल्याला सांगितले काय, x ची किंमत काढा. आणि इथे आपल्याला चार पर्याय दिलेले दिसत आहेत आणि त्या चार पर्यायांपैकी एक पर्याय हे या उदाहरणाचं उत्तर आहे, तर ते आपल्याला शोधायचे आहे. ठीक आहे, आता ही आकृती बघितल्यावर तुमच्या लक्षात येईल की हे 3x आणि x हे जे दोन कोन दिलेले आहेत हे काय आहेत, तर हे आहेत आंतरकोन. आंतरकोन. आणि आपल्याला काय माहिती आहे की आंतरकोनांच्या जोडीमधील कोनांच्या मापांची बेरीज ही 180 अंश असते.
नमस्कार मित्रांनो, इयत्ता 8वीच्या गणिताच्या संपूर्ण मार्गदर्शनासाठी 8vimarathi.com ह्या आपल्या वेबसाईटला नक्की भेट द्या. धन्यवाद.
मग आपण जर समीकरण लिहिलं की x अधिक 3x बरोबर 180 अंश, तर यावरून आपल्याला x ची किंमत काढता येईल. तर x अधिक 3x म्हणजे किती, 4x बरोबर 180 अंश. आता समीकरण सोडवताना नेहमी लक्षात ठेवायचं की समीकरणाच्या डाव्या आणि उजव्या बाजूच्या मध्ये हे बरोबरचं चिन्ह असतं आणि त्यामुळे आपल्याला x ची म्हणजेच या समीकरणातल्या चलाची अशी किंमत शोधायची आहे की त्याची डावी आणि उजवी बाजू सारखी होईल. ठीक आहे, तर हा x शोधण्यासाठी आपल्याला इथे काय करावं लागणार आहे, तर या समीकरणाच्या दोन्ही बाजूंना 4ने भागावं लागणार आहे. तर ते पहिलं आपण लिहून घेऊ. 4x भागिले 4 बरोबर 180 अंश भागिले 4. आता 4नेच का भागायचं, तर आपल्याला काय पाहिजे, x ची किंमत पाहिजे. म्हणजे या 4x मधला हा जो 4 आहे हा आपल्याला नाहीसा करायचा आहे, म्हणून त्याला 4ने भागलं की काय होईल की हा 4 कॅन्सल होऊन जाईल किंवा निघून जाईल, बरोबर आहे. आणि आता 180ला पण 4ने भागायचं म्हणजे किती येतं उत्तर, 4 चौक 16, 4 पंचे 20 म्हणजे 45 अंश. म्हणून x ची किंमत किती आली, 45 अंश.
आलं लक्षात? आहे का इथे एक पर्याय 45 अंशाचा? तो हा आहे सी हा पर्याय, त्यामुळे ग्राह्य आहे किंवा बरोबर आहे. ठीक आहे. या व्हिडिओमध्ये जर तुम्हाला काही कळलं नसेल तर हा व्हिडिओ तुम्ही मागे जाऊन कितीही वेळा बघू शकता किंवा कमेंट सेक्शनमध्ये तुमचे प्रश्न विचारू शकता. ठीक आहे. आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओच्या खाली हे लाईकचं जे बटन दिले ते कृपया क्लिक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर जास्तीत जास्त शेअर करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय तर आपलं हे चॅनल सबस्क्राईब करा. नुसते व्हिडिओ बघू नका, कृपया आपलं हे चॅनल सबस्क्राईब करा, हे व्हिडिओ शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.